नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीसचे चे कांदा बाजार भाव मित्रांनो आज अहिल्यानगर येथे गावराग कांद्याच्या एकूण छप्पन्न हजार दोनशे सोळा कांदा गोणींची आवक ही दाखल झाली होती त्यामध्ये काही सुपर लॉटला एक हजार आठशे रुपयांपासून एक हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत बाजारभावा मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार तीनशे पन्नास रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीचे कांदे आठशे पन्नास रुपयांपासून एक हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला पाचशे पन्नास रुपयांपासून आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि चार नंबर क्वालिटीचा कांदा तीनशे रुपयांपासून पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती आयल्यानगर येथे विकला गेलेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान Jackie Chan.